महिलेची छेड काढणाऱ्या भामट्याला काही महिलांनी अद्दल घडवत चोप दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. तुषार बनसोडे असं त्या नराधमचे नाव असून तो dombivali तील सहागाव परिसरात राहणारा असल्याचे समोर आले आहे. तुषार हा dombivali तील नांदवली टेकडी परिसरात राहणाऱ्या एका विवाहितेची गेल्या 4 महिन्यापासून छेड व अश्लील शेरेबाजी करून तिला त्रास देत होता. पीडित महिला ही मोलकरीण असल्याने ती त्रास सहन करीत होती. याचाच फायदा घेत या भामट्याने काही दिवसांपूर्वीच तिला भर रस्त्यात गाठून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. ही घटना पीडिताने कुटुंबाला व ती ज्या ठिकाणी घरकाम करण्यासाठी जाते तेथील मालकिणीला सांगितली होती. त्यानंतर पीडित महिलेचे कुटुंब तुषारला जाब विचारण्यासाठी गेले असता त्याने उलट त्यांनाच धमकी दिल्याची माहिती समोर आली आहे. तुषारने सोमवारी पुन्हा पीडित विवाहितेशी भर रस्त्यात लगट करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी तिने आरडाओरडा केल्याने घटनास्थळी असलेल्या काही महिला तिच्या मदतीला धावून आल्या. तुषारला जाब विचारला असता त्याने काही महिलांसोबत अरेरावी केली. यामुळे या महिलांनी चपला काढून त्याला चोप देण्यास सुरुवात केली. त्यावेळी तो पळून जाण्याचा प्रयत्न करीत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत असून चोप देणाऱ्या महिलांनी पीडित महिलेची माफी मागायला त्याला भाग पाडले. हा प्रकार 10 ते 15 मिनिटे सुरू होता. त्यावेळी कोणीतरी ही घटना मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद करून हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला. यामुळे ही घटना उघडकीस आली आहे.
कान पकड, हिच्या पुढे माफी माग. कान पकड, कान पकड, माफी माग. मार मार त्याला, मार मार त्याला. परत जर करशील ना, लक्षात ठेव. हाय ना ते सगळं घाललं तुझं. चल तुझ्या घरी, चल चल तुझ्या घरी, कुठे तुझं घर दाखव, चल तुझ्या घरी, चल चल चल. रिक्षा कशाला? चल तुझ्या घरी, चल चल घरी.
स्थानिक बातम्यांसोबत देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा प्राईम न्यूज मराठी.